नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे मस्त असा हेल्दी नाश्ता क तयार करत आहेत. आता हा नाश्ता आपण गव्हाच्या पिठापासून घेतलेला आहे. नेहमी चपाती भाजी खाऊन मुलं कंटाळतात आणि टिफिन आपले परत येतात. अशा वेळेस तुम्ही वेगळं काहीतरी बनवायचं म्हणून इथे हा गव्हाच्या पिठाचा, मळलेल्या गव्हाच्या पिठाचा नाश्ता करू शकता. त्यासाठी आपण इथे एक चपाती लाटून घेतलेली आहे. आता त्या चपातीवरती आपण तूप लावलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर वापरू शकता, पण आपल्याला ही हेल्दी करायचं आहे म्हणून आपण इथे मस्त असं साजूक तूप इथे वापरलं आहे. आता हे साजूक तूप आपण त्याला मस्त चोळून घेतलं आहे आणि त्याच्यावरती आता थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरलं आहे. आता सुरीने आपण त्याचे असे काप करायचे, अगदी प्लेन एकसारखे आपण त्याचे एक एक इंचाच्या अंतरावरती चिरा पाडून घ्यायच्यात, कट करून घ्यायचे. हा हेल्दी paratha आहे आणि आपण इथे मैद्याचा, रव्याचा बिलकुल वापर करत नाही. गव्हाच्या पिठापासूनच आपण हा बनवत आहे आणि गव्हाच्या पिठापासूनच सुद्धा असून सुद्धा तो खूप सुंदर चवीला लागतो आणि होतो पण खूप छान. आता त्याचे असे फोल्ड करून घ्यायचे आपल्याला, असा रोल करून घ्यायचा. आता या रोल रोलवर परत थोडंसं पीठ भुरभुरायचं आणि त्याचा असा गोल गोल असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला इथे. अगदी सोपी आणि सहज पद्धत आहे ही, तर नक्की ट्राय करून बघा. आणि याआधी तुम्ही कशी कधी अशी लच्छा paratha बनवला आहे का, मला कमेंट करून सांगा. आता याचा जो रोल करून घेतला आहे आपण थोडंसं पीठ लावून त्याला लाटून घेऊ. लच्छा paratha करताना थोडासा जाडच ठेवायचा, कारण पराठे हे नेहमी जाड असतात आणि तो जाड केल्यामुळे त्याचे जे पापुद्रे असतात, लेअर असतात, ते पूर्ण लेअर असे निघतात, त्यामुळे तो आणखीन सुंदर होतो. आणि मुलांना टिफिनला नवीन नवीन असे पदार्थ दिले बनवून तर मुले टिफिन नक्की खातात, आवडीने टिफिन खातात आणि हेल्दी काहीतरी खाल्ल्याचं आपल्याला जे समाधान मिळतं. आता असं आपण त्याला paratha लाटून घेतलाय. आता तव्यामध्ये आपण त्याला शेकून घेऊ. आता शेकताना पण इथे आपण जो गॅस आहे तो फास्ट नाही ठेवायचा, मग फास्ट जर ठेवला तर लगेच करपेल. आपण मीडियम गॅस ठेवलेला आहे. आणि इथे सुद्धा मी तुपाचा भरपूर सारा वापर केला आहे, कारण paratha म्हटलं की तूप बटर भरपूर लागतं, वापरतात. आता हा बघा मस्त फुगला आहे तो आणि त्याचे असे मस्त असे लेअर निघायला सुरुवात झालेले आहे. तुम्हाला एक एक लेअर मी दाखवते सुद्धा.
मग हे बघा, मस्त असं शेकून घ्यायचं आहे आपल्याला तो. आणि खरपूस शेकल्यामुळे तो अगदी असा कुरकुरीत असा मस्त paratha तयार होतो आणि चवीला खूप सुंदर आणि हेल्दी paratha तयार होतो. हे बघा त्याचे लेअर कसे निघालेत. आत मी तुम्हाला तो फोल्डसुद्धा करून दाखवते. या ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर अशा रीतीने आपण इथे मस्त असा लच्छा paratha तयार केला आहे. आता फोल्ड करून दाखवते मी तुम्हाला, त्याचे लेअर बघा किती आलेले आहेत, त्याला खूप सारे लेअर आलेले आहेत इथे. आणि हा खूप छान असा लच्छा paratha आपण आज बनवलेला आहे. तर कसा वाटला लच्छा paratha नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. Thank you.